हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 10 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा भारतीय सण आहे जो आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुजनांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा आहे. या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता आणि असं म्हटलं जातं की यामुळे याला व्यास पौर्णिमा असं म्हटलं जातं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले शिष्य आपल्या गुरूंना भेट म्हणून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा आणि आध्यात्मिक ज्ञानासाठी गुरूंनी दिलेल्या मार्गावर चालण्याचा दिवस आहे. या दिवशी दान धर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुरु हा जीवनातला अज्ञान दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवणारा असतो. आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर गुरूंचा आशीर्वाद असणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमा ही एक नवीन सुरुवात करण्याची आणि जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी गुरूंनी दिलेल्या मार्गावरती चालण्याचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत सुद्धा केलं जातं. तसेच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. त्यामुळे जीवनातील सर्व शत्रू 2 दिवसात संपतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात चोहोबाजूने धनसंपत्ती, पैसा येऊ लागेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे हा उपाय तुम्हाला उद्या गुरुवारी गुरुपौर्णिमेला करायचा आहे. तर या दिवशी आपण हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या वर्षी गुरुपौर्णिमा जी आलेली आहे तर या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे या दिवशी सुवर्ण योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि या योगावरती जेव्हा आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात.
या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि तिची पूजा केली जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आणि पौर्णिमा ही तिथी सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तर तुमच्या घरामध्ये संपत्ती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुळशीला वास्तुशास्त्रानुसार सुद्धा महत्वाचं स्थान आहे आणि म्हणून जर आपण पौर्णिमेला तुळशीच्या संबंधित काही जर उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने हा घरातनं निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नाही किंवा तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत आहे आणि शत्रू हा तुमच्या जवळचा आहे किंवा गुपित शत्रू आहे, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत आहे, तर असा शत्रूचा त्रास, शत्रू दोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या कुटुंबावर सतत संकट, अडचणी, दुःख येत असेल तरी सुद्धा या उपायाने ते दूर होतात. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर हे शुद्धीकरण आणि पवित्र होत असतं. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती म्हणजे स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. फोटोवरती अभिषेक केला जात नाही. त्यानंतर स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. त्यामध्ये स्वामींना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे त्यांची सेवा. तर या दिवशी तुम्ही कुठलीही स्वामींची एक सेवा करू शकता, जसं की स्वामींचं नामस्मरण करू शकता, तारक मंत्राचं पठण करू शकता किंवा स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण सुद्धा तुम्ही करू शकता किंवा गुरुचरित्रामधला 14वा किंवा 11वा अध्याय किंवा 18वा अध्याय सुद्धा तुम्ही वाचू शकता. तर या काही प्रभावी सेवा आहेत तर या गुरुपौर्णिमेला केल्या जातात. संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही या सेवा करू शकता. आणि त्यानंतर जर तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम. सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला नाही करणं शक्य झालं तर मग तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा करू शकता. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि शुद्ध गाईचं तूपच घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप तुमच्याकडे नसेल, म्हशीचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. फक्त त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे दूध घ्या आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी साखर आणि थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षता घेऊन आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता तुळशीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. फुल असेल तर फुल अर्पण करायचं आहे आणि हे कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कवडी घ्यायची आहे. कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जर आपल्या घरामध्ये कवड्या असतील तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जर गुरुपौर्णिमेला आपण माता लक्ष्मीला कवडी अर्पण केली तर देवी लक्ष्मी ही अतिप्रसन्न होते. आता ही कवडी तुमच्या घरामध्येच असेल तर तीच तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्ही कुठेही तुम्हाला पूजेचं साहित्य मिळतं तर तिथनं तुम्हाला 5 ते 10 रुपयांना ही कवडी मिळून जाईल. जर पिवळ्या रंगाची कवडी असेल तर तीच घ्या, नसेल तर पिवळ्या रंगाची तर मग पांढऱ्या रंगाची असेल तर त्याला थोडीशी हळद तुम्हाला लावायची आहे ओली करून आणि ती कवडी तुम्हाला पिवळ्या रंगाची बनवायची आहे आणि त्यानंतर ही कवडी उजव्या हातामध्ये आपल्या घेऊन माता तुलसी समोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळेला जप करायचा आहे. एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ती कवडी जी आहे तर ती आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायची आहे. ही कवडी तुम्ही दाबल्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला म्हणजेच तुलसी मातेला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या घरात आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या तुळशीच्या संबंधित करायचा आहे. फक्त अगदी श्रद्धेने, भक्तीने आणि मनोभावे हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा शीघ्र फळ हे प्राप्त होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला कवडी आणि गाईचं कच्चं दूध हे अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि म्हणून तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि आपल्या कुटुंबामध्ये जे काही वादविवाद, क्लेश, भांडण आहे तर ते सुद्धा दूर होतील. घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती सुद्धा होत असते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.